आज मनुष्याला कळत नाही आहे की आपल्या जीवनामध्ये हा गुंता का निर्माण झाला आहे. आणि ज्या अर्थी मनुष्याला कळत नाही की आपल्या जीवनात गुंता का निर्माण झाला आहे, त्या अर्थी त्याला तो गुंता कसा सोडवायचा याचं आकलन होणार नाही. आणि परिणामी असं होतं की हा दिवसेंदिवस गुंता वाढत जातो आणि तो इतका डिप्रेशनमध्ये जातो, त्याच्या आयुष्यामध्ये दुःख वाटू लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं तत्त्वज्ञान हा एक जो विषय आहे ना, तो एक चांगला पर्याय ठरू शकतो. कारण तत्त्वज्ञानामुळे आपण कोण आहोत हे कळायला लागतं. आपण कोण आहोत हे कळायला लागलं की आपली कर्म काय आहेत हे कळायला लागतं. आपली कर्म काय आहेत हे कळायला लागलं की त्या कर्माची मर्यादा कुठपर्यंत आहे हे सुद्धा कळतं. आणि कधी थांबायचं, कुठपर्यंत पळायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं आकलन तत्त्वज्ञानामध्ये होऊ शकतं. आपण आपल्याप्रती काय कर्तव्य केली पाहिजेत, समाजाप्रती काय कर्तव्य केली पाहिजेत आणि त्या कर्तव्याची मर्यादा किती आहे, या सगळ्या सगळ्या गोष्टींचं आकलन तत्त्वज्ञानातून होऊ शकतं. तत्त्वज्ञानामुळे मनुष्याच्या आयुष्यात निर्माण झालेलं दुःख नेमकं का निर्माण झालं याचं आकलन व्हायला मदत होऊ शकते. आणि एकदा जर आपल्याला त्या दुःखाचं कारण कळायला लागलं की ते दुःखाचं कारण कसं सोडवायचं, त्या कारणापासून कसं वाचता येईल, या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न मनुष्य आपोआप करू लागतो. आणि हा तत्त्वज्ञानामुळे मनुष्याच्या आयुष्यामध्ये होणारा एक चांगला फायदा.